काय आलं काका? हा नळ का? बोला मित्रांनो, झाली चहा पाणी? बोला, झाली चहा पाणी? चहा पिला का सांगा. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो, बोला. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. चहा पाणी झाली का मित्रांनो?
बोला सर्वांनी, कमेंट करा. चहा पेला का सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला. बोला सर्वांनी. हे बघा, आमचे नळ आले आणि हौदामध्ये पाणी पडतो. हे बघा, अशा प्रकारचं पाणी पडतो. हो.
व्हिडिओ बनवून चालला का?
हा.
बघा मित्रांनो.
दोन दोन मोटरा.
कशा दोन दोन मोटर पाणी आणतो.
हा. ते हे बाय असं आहे.
ऑनलाईन व्हिडिओ बनवला.
नाही नाही, हे बाय. बोला मित्रांनो, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, चहा पाणी झाली का सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा, मग आपल्याकडे नाही नंबर दादाकडे. हा, ठीक आहे.
बोला मित्रांनो, लाईक करा. धन्यवाद भाऊ. काय चाललं? चहा प्याला का भाऊ? दादा, चहा प्याला का? बोला, चहा प्याला का दादा? राम राम दादा, राम राम दादा, तुम्हाला बी धन्यवाद. राम. चहा प्याला का भाऊ? दुकान उघडलं का? मस्त दुकान आहे तुमचं. दुकान मस्त आहे भाऊ तुमचं. दुकान खूप आवडलं मला. दुकान एक नंबर चांगलं आहे तुमचं, मस्त आहे. चहा झाला माझा चहा. ओके ओके भाऊ, ओके ओके. बोला. आमचे नळ आलेले भाऊ, हे बघा नळ आलेले आणि एक झालं. हो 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 हो, एक नंबर. बोला, काय चाललं मग अजून? बोला मित्रांनो, शुभ सकाळ. खूप वा. Okay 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 भाऊ, बोला, काय चाललं मग अजून? तब्येत कशी तुमची सांगा. मी तुमच्या चॅनलला सब केलं भाऊ, बरं का. सब केलेलं आहे मी तुम्हाला तुमच्या चॅनलला. रांगोळी खूप छान को काढल्या को आ. हो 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 भाऊ, बहीण काढल्या. बोला, काय चाललं मग? तब्येत कशी तुमची सांगा. हे इकडे नळ आले त्याच्यामुळे बसलेलो इथे भाऊ.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? भाऊ, तुमच्या चॅनलला सपोर्ट करायचा असेल ना, तुमच्या चॅनलला मोनो करायचं असेल ना, तर काय करायचं तुम्हाला मी सांगतो. शेती किती आहे तुम्हाला? आम्हाला 8 एकर शेती भाऊ. आम्ही दोघं भाऊ आहे. एक मोठा भाऊ आहे, एक मी लहान आहे. तुमच्या चॅनलला मोनो करायचं असेल तर आपण आपल्या जे तुमचे यूट्यूब फॅमिली जे लाईव्ह घेते त्यांच्या लाईव्हला जायचं, कंटिन्यू राहायचं आणि आपला वॉच टाईम वाढतो. त्यांना सपोर्ट केली की ते आपल्याला सपोर्ट करतात. माझं मोनो झालेलं आहे, त्याच्यामुळं म्हणून राहिलो मी तुम्हाला. बोला मित्रांनो, मोनो चॅनल करायचं असेल तर असंच करायचं. मग ते आपल्या लाईव्हला येते, आपण त्यांच्या लाईव्हला गेले की ते आपल्या लाईव्हला कंटिन्यू राहतात. ओके दादा म्हणतात, धन्यवाद दादा. माझं चॅनल मोनो व्हायला म्हणजे आता झालं एका महिन्यापूर्वी. एक महिना झाला कंप्लीट आजच्या न, म्हणजे उद्याची 1 तारीख, उद्याच्या महिन्यानं कंप्लीट महिना होतो. उद्या 24 तारीख आहे ना? नाही नाही, 24 नाही, 25 तारखेला कंप्लीट होतो महिना, 25 तारखेला. बोला, काय चाललं मग अजून? बाकी मजेत आहे? मस्त आहे. तरी माझ्या लाईव्हला बघ एवढी माणसं येत नाही भाऊ. 1.5 वर्ष झाले भाऊ माझ्या चॅनलला. म्हणजे मी माझा व्हिडिओ टाकलेच नव्हते आणि माझं थोडं दुसरं चालू होतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकणं बंद केलं ते. आणि काय दुसरी गोष्ट अशी झाली की मला माझा मोबाईल हरपला होता, खरं सांगायचं म्हणजे. मग तेच सिम घेतलं, त्याला टाईम लागला. माझे काही सदस्य कमी झालते, वॉच टाईम बी कमी झालता माझा, नाही तर मागच झालता माझा चॅनल होत होतं. तुमचं वॉच टाईम किती झाला तुमच्या चॅनलचा? किती आहे किती नाही? 4000 वॉच टाईम पाहिजे, 30 लाख यूज पाहिजे, 1 मिलियन, 1 कोटी यूज पाहिजे डबल. 4000 वॉच टाईम पाहिजे, तेव्हा आपला कंप्लीट होतो.
बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो.